नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA live news channel. उमरखेड येथे नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमधील दोन डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या निवडणुकासाठी निवडणुका भयमुक्त व पारदर्शक होण्यासाठी उमरखेड पोलीस स्टेशनचे उपविभागीय अधिकारी साहेब हनुमंत गायकवाड, शंकर पांचाळ साहेब, ठाणेदार उमरखेड यांच्या नेतृत्वामध्ये उमरखेड शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये उमरखेड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी, एस आर पी एफ, दंगल नियंत्रक, होमगार्ड इत्यादी उपस्थित होते. यामध्ये कोणीही आपल्या असुरक्षिततेची भावना मनात ठेवू नये. भयमुक्त वातावरणात या निवडणूक निवडणुका पार पडतील. काही समस्या असतील तात्काळ उमरखेड पोलीस स्टेशनला कळवावे. यामध्ये वाहतूक शाखा अमोल गुंडे साहेब, सागर इंगळे साहेब, सारिका राऊत हे इत्यादी कर्मचारी जागोजागी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे कुठल्याही दबावामध्ये व भूलथापाला बळी न पडता आपण भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पाडणार आहोत. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
आयोगाचे आपण अधिकारी आणि अंमलदार आहात. आपल्याला या शहरामध्ये भयमुक्त, निर्भयपणे आणि पारदर्शकपणे निवडणूक प्रक्रिया पार करण्याकरता आपली ड्युटी नेमलेली आहे. कायद्यापुढे सर्व समान असतात ही भावना ठेवून कुठल्याही पक्षाला किंवा एखाद्या व्यक्तीला सपोर्ट न करता निपक्षपणे मतदान केंद्रावर आपली ड्युटी करायची आहे. या शहराची नगरपालिकेची जी प्रक्रिया आहे ते एकूण तेरा इमारतीमध्ये आहे. काही इमारतीमध्ये तीन बूथ आहेत, काही इमारतीमध्ये चार बूथ आहेत. तेरा इमारतीकरता आपल्याला शासनाने एक डीवायएसपी, नऊ अधिकारी, सहासष्ट अंमलदार आणि जवळपास सत्तर होमगार्ड आणि एक एस आर पी प्लाटून आहे. त्याचबरोबर आपल्या स्थानिकचा आर सी पथक आहे. या निमित्तानं मी सर्व मतदार बांधवांना आवाहन करू इच्छितो की आपण कुठल्याही भूलथापाला बळी न पडता मतदान हे पवित्र काम आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून कुणाच्याच भीतीला किंवा कसल्याही दडपणाला बळी न पडता आपण शंभर टक्के मतदानाकरता बाहेर यावं. तुमच्या सुरक्षाची जिम्मेदारी आम्ही घेतो. या प्रसंगी मी एवढंच सांगतो की कुठल्याही दबावाला बळी न पडता पोलीस जर कुणी कायदा हातात घेतला त्याला कायदेशीर उत्तर देईल आणि कडक कारवाई करेल. कोणी जर दंगा घडवून आणण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर टप्प्याटप्प्याने जो बळाचा वापर करायची आमची सिस्टीम आहे त्या पद्धतीनं अप टू the गोळीबारापर्यंत आम्ही बळाचा वापर करायला घाबरणार नाही. त्यामुळे कोणी असं समजू नये की पोलीस गाफील आहेत. सर्वांनी शिस्तीत पाळा, कायदा पाळा, तर आम्ही रिस्पेक्ट करू, अन्यथा जो कायदा तोडल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.